आपण बघितलं असेल की लोकसभेची निवडणूक म्हणली की थोडीशी मरगळ असते, मतदानाची टक्केवारी कमी असते. विधानसभेला त्या पद्धतीनं आपण सर्वजण झटून काम करत असतो. पण आज देशाला संकटातून बाहेर काढायचं असेल तर आपण सर्वांनी जागरूकतेने, कर्तव्यदक्षपणे या लोकसभेच्या निवडणुकीत लक्ष दिलं पाहिजे. याचं कारण असं आहे की आज आपल्याला लोकसभेच्या या सातारा मतदारसंघासाठी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज साहेबांना उमेदवारी मिळाली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मित्रपक्ष आघाडीच्या वतीने ही उमेदवारी मिळाल्यानंतर खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी सांगितलं की या राज्यामध्ये कमीत कमी 50%च्या वर सीट किंवा जास्तीत जास्त सीटा या राज्यामध्ये निवडून आल्या पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण विचार केला, ज्या पद्धतीनं मागच्या 14 साली हे सरकार, युतीचं सरकार सत्तेवर आलं, तो विचार आपण पुढं आणला तर अतिशय या देशाला आणि या राज्यामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम या युतीच्या सरकारनं, भाजप सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. सोशल मीडियाचा वापर करून या ठिकाणी खोटी आमिषं दाखवून हे सरकार सत्तेवर आले. त्यावेळच्या घोषणा जर आपण बघितल्या तर तुम्ही आम्ही आत्ता जरी त्या घोषणा आठवल्या तर आपल्याला कळेल की नक्कीच या ठिकाणी या सरकारनं तुमची आमची सर्वसामान्यांची शेतकऱ्यांची फसवणूक केलेलीची आपल्याला दिसून येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कर्जमाफीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आज आपण बघितलं, माननीय पवारसाहेब कृषी मंत्री असताना या देशाला 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली, पण या सरकारनं काय केलं, केवळ घोषणा केली आणि जाचक अटी आणि जाचक निकष त्या ठिकाणी लावले. त्यामुळं बऱ्याच अंशी शेतकरी ह्या कर्जमाफीपासून वंचित राहिलेले. केवळ घोषणा करणारे हे सरकार आहे, प्रत्यक्ष अंमलात कुठली गोष्ट, कार्यान्वित कुठली गोष्ट आणलेली नाही. आज राज्यामध्ये 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफीची घोषणा केली, प्रत्यक्षात मात्र 18,000 कोटीचंच या ठिकाणी शेतकऱ्यांना लाभ मिळाला. हा मी बोलत नाही, हा जिल्हा बँकेचा शासनाचा आलेला अहवाल त्या ठिकाणी बोलतोय. परवा दिवशी एका मीटिंग त्यांची घोषणा कुठली होती, अच्छे दिन आई. आता तुम्ही बघितलं असेल, गेले 15 दिवस निवडणुकीचे प्रचार चालू आहे, एकाही प्रचार सभेमध्ये मोदींनी अच्छे दिनचा नारा लावलाय का? लावूच शकत नाहीत, कारण अच्छे दिन आलेलेच नाही, बुरे दिन आलेले आहेत. तुम्हाला मला माहिती आहे, आघाडी सरकारच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये 350-400 रुपयाचा गॅस 800, 850, 900 रुपये घेऊन गेला. त्यावेळेला बॅरेलच्या किमती डिझेल पेट्रोलचे 120 रुपये होत्या, तरी काँग्रेसच्या काळामध्ये पेट्रोल 70 रुपये आणि 50 रुपयाला डिझेल मिळायचं. आज त्या बॅरेलच्या किमती 80 रुपये असून सुद्धा डिझेल 70 रुपयाला आणि पेट्रोल 85 रुपयाला मिळतं. ही कुठली आजची दिनची नारा आपण बघितला तर विचार केला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या जनतेला भुलवण्याचं काम कुठलं केलं असेल तर देशातला काळा पैसा बाहेर आहे, परदेशात तो मी गोळा करणार आणि आमच्या असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या, प्रत्येक सर्वसामान्यांच्या खात्यावर 15 लाख रुपये देणार.
या घोषणेला खऱ्या अर्थानं आमची जनता तुम्ही आम्ही बळी पडलो. आज लोकांना वाटलं की नक्कीच या काँग्रेसच्या नेते मंडळींचा पैसा बाहेर असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला 15 लाख रुपये प्रत्येकाला मिळणार म्हणून लोकांनी इतकी मतं मोदीला दिली की 82-83 साली भाजपचे 2 खासदार असणारा पक्ष आज 282 त्या ठिकाणी त्यांचे खासदार निवडून आले. अशा भरघोस त्या ठिकाणी या खोट्या आमिषाला बळी जनता पडली. पण आज आपण पाहिलं असेल की रिझर्व्ह बँकेने खुलासा दिलेला आहे की 99.3% पैसा हा जमा झालेला आहे, काळा पैसा नाहीच. 0.7% पैसा, 7% पैसा हा जमा झालेला नाही. मग काळा पैसा गेला कुठं? केवळ भूलथापा मारून या ठिकाणी मतं मागितली आणि जनता शेवटी साहजिकच आहे, तुम्ही आम्ही आशेवर आणि अपेक्षेवर जीवन जगत असतो. त्यामुळे लोकांना वाटलं नक्कीच आम्हाला पैसे या ठिकाणी मिळतील. परवा दिवशीच आपण वेगवेगळ्या क्लिपद्वारे प्रत्येकजण बघत असतो की वर्ध्यातल्या सभेला सुद्धा मोदी साहेबांच्या सभेला गर्दी अजिबात नव्हती, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणून बेताल वक्तव्य तुमच्या आमच्या नेत्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबियावर, पवार साहेबांच्या कुटुंबावर मोदी साहेबांनी या ठिकाणी वक्तव्य केलं. वास्तविक पंतप्रधान पद हे आदर आपण बघितलं, हे आदरयुक्त पद आहे आणि या अशा माणसांनी किंवा अशा पंतप्रधान महोदयांनी देशाच्या विकासासाठी बोललं पाहिजे. परंतु पायाखालची वाळू घसरली की नक्कीच त्या ठिकाणी तोल जातो, त्याप्रमाणे त्यांचं वक्तव्य किंवा त्यांच्या मंत्र्यांचं वक्तव्य आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर ज्या राज्यातले एक मोठे मंत्री आहेत त्यांनी तर देश 1922 साली स्वतंत्र झाला म्हणून सांगितलं. म्हणजे ज्या नेते मंडळीला जे देश आपला स्वतंत्र कधी झाला हे जर कळत नसेल तर याच्यावरूनच आपण ओळखलं पाहिजे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणूनच ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक गोष्टी आपल्या पुढे त्यांनी आमिष दाखवण्याचं काम केलं, पण या खोट्या आमिषाला तुम्ही आम्ही बळी पडणार नाही ही खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी वज्रमूठ मानली पाहिजे.